नुकते सागरदादाचे लग्न झाले आणि आम्ही मग मुंबईला जाऊन मीरा आणि मी सुनबाईला घेऊन आलेलो आहे. आणि दुसऱ्या दिवशी मग सागर दादा, श्वेताताई, आई, दादा, मी, मीरा, मग आम्ही चांदवडला गेलेलो आहे. रेणुका माता देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि छान छान या ठिकाणी फोटो देखील काढलेले आहे दर्शनाचे. आणि चांदवड मार्गे गेलेलो होतो आणि पुढे मग आम्ही चंदनपुरी वगैरे देखील जाणार आहोत. जाताना मस्तपैकी देवीजवळच गुळाचा चहा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर मिसळ वगैरे देखील खाण्याचा आनंद घेतलेला आहे. तर आई दादांनी देखील या ठिकाणी मस्त देवीचं दर्शन घेतलं आहे, रेणुका मातेचं. आणि दर्शनानंतर मस्तपैकी आई दादांनी या ठिकाणी फुगडी खेळण्याचा आनंद घेतलेला आहे. आईचं आता गुडघ्याचं ऑपरेशन झालं, त्यामुळे आईची तब्येत जी आहे ती जरा बरी आहे. दादांची तब्येत बरी नव्हती, लग्नानंतर थोडेसे जुलाब झाले होते, तर दवाखान्यात दाखवलं होतं, सलाईन वगैरे दिलं होतं. आणि त्यानंतर परत घरी आले तर नंतर त्या दिवशी ताप वगैरे आला आणि मग परत दवाखान्यात नेलं, परत इंजेक्शन वगैरे दिलं. पण अशा याच्यामध्ये डॉक्टरांचा चांगला जरासा फरक पडला. आणि बघा आई दादा छान छान देवी पुढे मस्त नतमस्तक होऊन छान छान दर्शन घेत आहेत. आणि त्यांचंही म्हणजे नातवाबरोबर आणि नातसुनाबरोबर मस्तपैकी देवदर्शन आईदादाचं देखील झालेलं आहे. आणि मग पुढे आम्ही सर्व दर्शन वगैरे घेऊन चंदनपुरीला देखील गेलो. दुपारी मला वाटतं 2 नाही, 2 तर नाही, 12-1 वाजले होते, 12 सव्वा 12. आणि चंदनपुरीला देखील दर्शनाचा आनंद घेतला. हे बघा आईंनी मस्त रेणुका मातेचं दर्शन घेतलं आणि फोटो देखील मग मी काढला, कारण या आठवणी असतात छानपैकी. दादांचं वय आता 84-85 आहे, आईचं 80 आहे, परंतु भाग्यवान आहेत माझे आई दादा बी आणि मी देखील, की आई दादांची थोडी काय होत नाही सेवा करण्याचा मला लाभ भेटतो. आई दादांना सांगितलं, आता गावाकडे गेले आई दादा, 1 महिना सव्वा महिना 1.5 महिना झालेला होता. त्यांना कंटाळा येतो, ते म्हणे नाही गावावर जायचं, दादांना पेन्शन भेटते, मग आहे तिचा दाखला वगैरे द्यायचा होता. म्हणे पुढच्या महिन्यामध्ये मी कळवेल, मग आपण पंढरपूरला वगैरे जाऊ. आणि बघा आईने दादाचं दर्शन घेतलेलं आहे. बघा फुगडी कशी खेळतात, वा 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 वा, लय भारी आनंद घेतात, छान छान राहतात. आणि जीवनामध्ये आईदादांचं एक उदाहरण आहे. जीवनामध्ये मनुष्याला जोपर्यंत जोडी आहे तोपर्यंत दोघांची एकमेकाची साथ हवी आणि ही साथ माझी आई दादांना देते व दादा आईला देतात. एकमेकाची काळजी करतात एकमेकाला. मस्तपैकी आई आजही छान छान भजे बनवते, शिरा बनवते, दादांना नाश्ता करून देते आणि त्यामुळे दादांचं आरोग्य देखील चांगलं आहे. दोघेही 2-3 हजाराच्या महिन्याला गोळ्या औषधं खातात, परंतु ठीक आहे या वयामध्ये. बघा, चंदनपुरीला आलेलो आहे छानपैकी आणि मंदिरामध्ये दर्शन घेणार आहे. सध्या मंदिराचं सभामंडपाचं वगैरे खूप मोठं असं काम चालू आहे आणि प्रगतीपथावर आहे हे काम. छानपैकी दादांनी दर्शन घेतलेलं आहे, छान छान आम्ही देखील घेतलेलं आहे. मस्तपैकी छान छान चंदनपुरीला देखील दर्शन घेतलेलं आहे. खंडोबा रायाची पत्नीचं माहेर या ठिकाणी आहे आणि यात्रा देखील या ठिकाणी मोठी भरत असते आणि छानपैकी सर्वांनी छान छान दर्शन घेतले आणि पुढे मग आम्ही निघालो आहे चिपदारा या ठिकाणी. हा छोटासा व्हिडिओ.